तुमचा जाहीर सत्कार लावतो ना महाराष्ट्रात, तुमच्या घरचं देता तुम्ही लोकांना ना, तुम्ही घरून देताय का? त्यांच्याही आई वडिलांनी काहीतरी केलेलं आहे ना त्या महापालिकेत. ती आता ती मुलगी आलेली तरी तू बोलतो की मला परत पाठव तिला. तू या लोकांचं का नाही करत ते सांग मला पहिला. नाही नाही, तो करत नसेल तर त्याला तुम्ही ब्लॅकलिस्ट करा, त्याला नोटीस द्या ना तुम्ही. ते शीतला माता सहकारी गृहनिर्माण संस्था तू बघतोय का हायटन रोड? अरे पीपीपीचा आहे, बावीसला दोन हजार बावीसला तोडलाय, तो बिल्डर करत नाही, आपली जबाबदारी नाही त्या बिल्डरच्या मागे लागणं. नाही नाही, तुमची बिल्डिंग पूर्ण खाली केली ना, तुमची बिल्डिंग पूर्ण खाली केले, पूर्ण डिमॉलिश आहे. अरे सीवन झाली म्हणून तोडली ना, पण तुम्ही टेंडर काढलाय त्या मुश्ताक शेखला. नाही नाही, चालेल चालेल नाही, करायला लागेल ना. किती वर्ष झाली ती, तुम्ही कारवाई करणारच नाही. ती आता ती मुलगी आलेली तरी तू बोलतो की मला परत पाठव तिला. तू या लोकांचा वारसा हक्काचा कधी काढतो ते सांग. तुम्ही का त्या सफाई कामगारांचे ऑर्डर थांबवून ठेवल्या वारसा हक्काच्या? अरे किती दिवस लागतात मायनर कनेक्शनला? चार महिने झाली फायली आहेत तुमच्याकडे. अहो साहेब, हे बरोबर नाही ना. चार चार महिने झाले, ज्याच्या घरावर बिततं त्याला माहिती असतं ना काय विषय असतो तो. अरे चारशे फाईलला चार महिने लागतात, मग दिवसाला एक फाईल का? मला केव्हा तुम्ही या क्लिअर करतात ते सांगा का या या सफाई कामगारांच्या आहेत त्या. अरे तुम्ही ज्यांच्या घरावर बिततं ना त्यांच्या घरची परिस्थिती काय ते बघून घ्या. ते आयुक्त येतील सोमवारी, सगळ्या आयुक्तांकडे बैठक लावायची आणि या विषयाचं एकदाच काहीतरी हे करायचं. किती वर्ष झाली? धन्यवाद सर.